नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये पेर केलेला गहू तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान ओंब्या आलेल्या आहेत. हे बघा, सर्वत्र खूप जोमाने अशी गहू पिकाची ओंबी तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, फुटही तितक्याच प्रकारे जोमाने झालेली आहे. तर आपण ओंब्यांची संख्या या ठिकाणी मोजणार आहोत, म्हणजे एका बीपासून किती संख्या झालेली आहेत ओंबींची ती बघणार आहोत. तर हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37. शेतकरी मित्रांनो, आपण बघितले 37 या ठिकाणी ओंब्या एका बीपासून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी आपण मोजून बघू किती ओंब्या भरतात ते. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 30 ओंब्यांची म्हणजे फूट आलेली आहे. तुम्ही बघू शकता, सर्वत्र खूप छान प्रकारे ओंबी ही भरभरून आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण दोन ठिकाणी ओंब्या मोजला तर एका ठिकाणी 37 आणि एका ठिकाणी साधारणपणे 30, म्हणजे सरासरी 30 ते 35 ओंबी या ठिकाणी एका दाण्यापासून तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओंबीची साईज पण खूप छान अशी लांब झालेली तुम्ही बघू शकता. मित्रांनो, शेती करताना नियोजन तितकेच महत्त्वाचे असते. जर नियोजनबद्ध शेती केली तर ती खूप परवडते, त्याच्यातून भरघोस उत्पन्न निघते. वेळोवेळी खते, औषधे यांचा मात्रा दिल्यास शेतीतून भरघोस असे उत्पादन निघते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जवळपास 1 एकरामध्ये गहू लागवड केलेली आहे. हे बघा, सर्वत्र खूप छान प्रकारे ओंबी ही आलेली आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.